नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. टीम तामिर आणि परवाझ फाउंडेशनच्या सहयोगाने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये पाच जिल्ह्यातील अठ्ठावीस शाळांनी सहभाग घेतला. या स्पर्धांमध्ये नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट अंतर्गत येणाऱ्या आझाद शिक्षण संस्थेच्या जवाहर मुलामुलींची उर्दू प्राथमिक शाळा मिरजने पाच जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. विविध स्पर्धांमध्ये या शाळेचे विद्यार्थी विशेष यशस्वी ठरले आहेत. कुमारी जकिया मुल्ला यांनी रायटिंग कॉम्पिटिशनमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे, तर कुमारी जोया मुल्ला यांनी वर्ड्स फॉर्मेशनमध्ये प्रथम क्रमांक मिळवला, तर कुमारी रिदा हंगड यांनी ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला आहे. यावेळी चांद उर्दू स्कूलचे सेक्रेटरी हाजी अख्तर बागवान, जयसिंगपूर शानदार स्पोर्ट्सचे अख्तर हुसेन पटेल, सौ शकीला पटेल मॅडम, रत्नागिरीचे कमाल मांडलेकर सर, जवाहर हायस्कूलचे जुबेर पटेल सर यांच्यासह अखलाक पटेल, जत उर्दू स्कूलचे मुख्याध्यापक रईस खान, इब्राहिम फैज, अमीन करमरकर, समीर आगा, मुख्याध्यापक सायरा मारूफ, नसीर सय्यद, तसेच मुख्याध्यापक तबस्सुम पालेकर, अंजुम बागवान, अन्सारी सर, फैसल पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.